गेल्या दोन वर्षात महायुती सरकारने महाराष्ट्रात अनेक कल्याणकारी निर्णय घेऊन विकासाच्या क्षेत्रात मोठी प्रगती साधली आहे. या काळात अनेक महत्त्वाचे उपक्रम राबवले गेले आहेत, ज्यामुळे सामान्य जनतेला मोठा फायदा झाला आहे. महायुती सरकारने लाडकी बहीण योजना लागू केली आहे, ज्यामुळे पंधराशे रुपये आर्थिक सहाय्य मिळवणाऱ्या अडीच कोटी महिलांना लाभ झाला आहे. या योजनेमुळे महिलांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा झाली आहे आणि त्यांच्या आत्मनिर्भरतेला गती मिळाली आहे. सिंचनाच्या संदर्भात राज्यातील बावीस अंश त्र्याहत्तर लाख हेक्टर जमीन योजनेच्या अंतर्गत सिंचनाखाली आणली गेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना उत्पादन वाढवण्यास आणि आपल्या कष्टाला योग्य मोबदला मिळवण्यास मदत झाली आहे. गरीब आणि गरजू नागरिकांसाठी महायुतीने दहा अंश बावन्न लाख घरे बांधली आहेत. या योजनेअंतर्गत अनेक कुटुंबांना त्यांच्या स्वप्नाचे घर मिळाले आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनात एक सकारात्मक बदल झाला आहे. सौर ऊर्जेच्या वापरामुळे शेतकऱ्यांचं जीवनमान बदललं आहे. सौर ऊर्जा उपक्रमामुळे शेतकऱ्यांना कमी खर्चात ऊर्जा मिळत आहे, ज्यामुळे त्यांच्या उत्पादनात वाढ झाली आहे आणि आर्थिक स्थिरता मिळवण्यात मदत झाली आहे. महिला सक्षमीकरणाच्या दिशेने महायुतीने विशेष प्रयत्न केले आहेत. यामध्ये महिलांना आर्थिक पाठबळ देणे आणि त्यांना निर्णय प्रक्रियेत सक्रिय सहभाग देणे याचा समावेश आहे. तसेच ज्येष्ठ नागरिकांना सन्मान करणारे अनेक उपक्रम महायुतीने राबवले आहेत. या उपक्रमांद्वारे ज्येष्ठ नागरिकांना सामाजिक सुरक्षा आणि आदराची भावना दिली जात आहे. महायुती सरकारचे कल्याणकारी निर्णय आणि उपक्रम महाराष्ट्राच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. या सरकारच्या कार्यपद्धतीमुळे राज्याच्या प्रत्येक स्तरावर सकारात्मक बदल दिसून येत आहे.